आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात रमाबाई आंबेडकर चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. मागील वर्षापासून संपूर्ण धुळे जिल्ह्यात लोकप्रिय असणाऱ्या रमाबाई आंबेडकर चषक प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धा ह्या वर्षी देखील अगदी दिमाखात धुळे शहरातील नेताजी मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. ह्या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सात फेब्रुवारी रोजी माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर ही क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात येते. सदर क्रिकेटचे सामने हे दिवसात खेळण्यात येणार असून दररोज होणाऱ्या सामन्यादरम्यान आकर्षक अशी बक्षिसं समाधान बैसाणे व नयनाताई दामोदर यांच्यामार्फत देण्यात येणार आहेत. या वर्षी देखील अनमोल दामोदर, विशाल बैसाणे, बबलू चत्रे, अजिंक्य सूर्यवंशी, मंथन निकम, अनिकेत दामोदर, रवी डोंगरे यांनी या स्पर्धेसाठी अथक प्रयत्न केलेत. आजपासून सुरू झालेली ही स्पर्धा सात फेब्रुवारीपर्यंत उत्साहात पार पडणार असून Republican Party of India Athawale गट महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा नयना दामोदर, महिला पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे जिल्हा उपाध्यक्ष समाधान बैसाणे यांच्याकडून आकर्षक असे रोख बक्षिसं या स्पर्धेदरम्यान देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी यावेळी दिली. आज या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात, नागसेन बागुल, गौतम पगारे, मणिबाबा खैरनार, नागेंद्र मोरे, सिद्धार्थ वाघ, सागर मोहिते, विशाल साळवे, बापू अहिरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जय भीम. रमाबाई माता रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त जे हे भव्य प्लास्टिक बॉलचं जे क्रिकेटरचं ते अ, आयोजित केलं होतं, याच्यासाठी आमचे जे मित्र होते आपले अनिकेत भाऊ यांनी मला थोडंसं बाबतीत सांगितलं होतं की आम्ही अशाशी अ, क्रीडा भरते भरतोय बा प्लास्टिकची, तर तुम्ही आम्हाला त्या संदर्भात अशी मदत कराल का बुवा? तर मी त्यांना सांगितलं की माता रमाबाई आंबेडकरची जी जयंती येते त्यानिमित्तानं तुम्ही बिनधास्त ते आखून घ्या आणि त्या निमित्तानं तुम्ही करून घ्या. मी त्या सध्याने मी त्यांना या ह्याच्यातला होकार दिला आणि ते मी अ, नयनाताईंच्या हस्ताक्षराने केलेलं आहे. मी एवढं बोलतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.